रम्य ते रूप सगुण साकार, मनी दाटे भाव पाहता क्षणभर, अंतरंगी भरुनी येत असे गहिवर, विघ्न नष्ट व्हावे पूजता गजेंद्र विघ्नेश्वर. आज संकट चतुर्थी आहे. सर्वप्रथम सर्व गणेश भक्तांना संकट चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आज मी तुम्हाला गणेशजीचे सुंदर असे एक अभंग म्हणून दाखवणार आहे. ते पाहण्याच्या अगोदर तुम्ही जर माझ्या Ovi bhakti desk चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या Ovi bhakti desk चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. चला तर मग आपण अभंगाला सुरुवात करूया. गणेश किती छान पूजेचा प्रथम मान, गणेश किती छान पूजेचा प्रथम मान, शुभ कार्यारंभी करू याच सारे ध्यान, शुभ कार्यारंभी करू याच सारे ध्यान. पार्वती माते हा गोजिरवाना बाळ, पार्वती माते हा गोजिरवाना बाळ, आपल्या भक्तांचा करीतो प्रतिपाळ, आपल्या भक्तांचा करीतो प्रतिपाळ. गणेशाचा तिन्ही लोकी मोठाच मान, गणेशाचा तिन्ही लोकी मोठाच मान, शुभ कार्यारंभी करू याच सारे ध्यान, शुभ कार्यारंभी करू याच सारे ध्यान. गणेश किती छान पूजेचा प्रथम मान, गणेश किती छान पूजेचा प्रथम मान, शुभ कार्यारंभी करू याच सारे ध्यान, शुभ कार्यारंभी करू याच सारे ध्यान. भाद्रपद माशियाचा मोठा थाटामाट, भाद्रपद माशियाचा मोठा थाटामाट, सारे भक्त करीती याची पूजा पाठ, सारे भक्त करीती याची पूजा पाठ. हर्ष आणि जल्लोषान गाती गुणगान, हर्ष आणि जल्लोषान गाती गुणगान, शुभ कार्यारंभी करू याच सारे ध्यान, शुभ कार्यारंभी करू याच सारे ध्यान. गणेश किती छान पूजेचा प्रथम मान, गणेश किती छान पूजेचा प्रथम मान, शुभ कार्यारंभी करू याच सारे ध्यान, शुभ कार्यारंभी करू याच सारे ध्यान. विघ्नहर्ता गणेशाची जगी खूप कीर्ती. विघ्नहर्ता गणेशाची जगी खूप कीर्ती. श्रद्धेने करीती भक्त याची पूजा आरती. श्रद्धेने करीती भक्त याची पूजा आरती. बल आणि बुद्धीचं देतो वरदान. बल आणि बुद्धीचं देतो वरदान. शुभ कार्यारंभी करू याच सारे ध्यान. शुभ कार्यारंभी करू याच सारे ध्यान. गणेश किती छान पूजेचा प्रथम मान. गणेश किती छान पूजेचा प्रथम मान. शुभ कार्यारंभी करू याच सारे ध्यान. शुभ कार्यारंभी करू याच सारे ध्यान. धन्यवाद.